जय जय रघुवीर समर्थ. कधी कधी देवावर विश्वास बसत नाही. काही लोक असे वागतात ज्यामुळे देवावरचा विश्वास उडू लागतो. पण विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. कधी कधी काही गोष्टींना उशीर लागत असेल, पण हार मानू नका, भक्तीत अंतर करू नका आणि देवाचे नाम घेताना मागे राहू नका. देवाचे चिंतन करताना पूर्ण मनापासून भक्तीने, श्रद्धेने, अंतःकरणाने देवाला हाक मारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नावर देव उत्तर देऊ शकतात. देव तुमच्यासाठी ते अशक्यही शक्य करू शकतात. पण जर तुम्ही विश्वास ठेवला तर ते अशक्यही शक्य होऊ लागेल. देवाचे ध्यान, नामस्मरण करत जो कोणी पुढे जातो, आपल्या जीवनातील प्रत्येक कर्माला आपले मानून करत पुढे जातो, त्याला ते सर्व काही आशीर्वादही प्राप्त होतात. जीवनही सुखात आणि आनंदाने जाते. देव म्हणतो, बाळा मी तुझी काळजी घेत आहे, तुला जास्त काळजी करण्याची आवश्यकता नाही. तू तुझ्या कर्मात अधिक मन रमव. तू जिथे जिथे चांगले कर्म करत आहेस ते देखील मी पाहत आहे. तुझ्यावर माझी निरंतर नजर आहे. बाळा, तू तुझ्या चुकीच्या कर्मांकडे वळू नये हीच माझी तुला आज्ञा आहे. कधी कधी कुणाचा जाणते अजाणतेपणे तुझ्या हातून जर अपमान झाला असेल तर त्यासाठी तू मनातल्या मनात स्पष्ट पश्चाताप करत बसू नकोस. त्याऐवजी देवापुढे येऊन नतमस्तक होऊन त्यासाठी क्षमा मागून घे. मी तुला नक्कीच क्षमा करेन. बाळा, माझी इच्छा आहे की तू त्यांची माफी मागावीस. मनोमन जरी तू माफी मागितलीस तरीही तुला ती दिली जाईल. बाळा, देवाकडे न्याय आहे. जे कोणी देवाच्या न्यायावर विश्वास ठेवतात की देव नक्कीच माझं एक दिवस चांगले करतील. ज्या काही चुका घडून गेल्या आहेत तो वेळ आठवण बसू नका. समर्थांची उपासना करा, समर्थांचे नामस्मरण करा. समर्थ आहेत आणि समर्थ असल्याचे तुम्हाला कित्येक तरी उदाहरणही प्राप्त होऊ लागतील. समर्थांची आज्ञा मानून तुम्ही हा संदेश स्वीकार केला आहे. समर्थ माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या अपेक्षा पूर्ण करोत आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंदाची भरभराट हो, हीच समर्थांच्या चरणी नम्र प्रार्थना. चमत्कार त्यांच्याबरोबरच घडतात जे तो घडण्यावर विश्वास ठेवतात. अपेक्षा व इच्छांचा त्याग करणे हा सुख मिळवण्याचा खात्रीशीर मार्ग आहे. माणसाचे पतन त्या क्षणी सुरू होते जेव्हा तो आपल्या प्रियजनांना खाली खेचण्याचा विचार करू लागतो. अज्ञानी लोक फक्त स्वतःच्या लाभासाठी कार्य करतात, पण बुद्धिमान लोक मात्र विश्व कल्याणासाठी कार्य करतात. आयुष्यात काहीही झाले तरी निराश होऊ नये, कारण त्यावेळी तुम्ही दुबळे नाही तर तुमचा काळ खराब असतो.
जे घडून गेले ते चांगलेच घडले, जे घडते ते चांगल्यासाठीच घडते आणि जे घडणार आहे ते चांगलेच घडणार आहे. त्यामुळे समर्थांवर विश्वास ठेवून चांगली कर्मे करत राहा, उत्तम कर्मे करत राहा. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट झालेल्या बुद्धीमुळे माणूस स्वतःचेच नुकसान करून घेतो. देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनातील जो काही प्रवास सुरू आहे त्यात तुला खूप काही चढ उतार पाहायला दिसत आहेत, पण काही उतारांनी तू खूप घाबरून जात आहेस. बाळा, परिस्थिती बदलणार आहे. तुम्ही जे काही नकारात्मक विचार करत आहात तसे काहीही तुमच्याबरोबर घडणार नाही. तुमच्या विचारांमध्ये ती नकारात्मक शक्ती प्रवेश करून बसली आहे. त्यामुळे तुमच्या विचारांमध्ये खूप काही नकारात्मक असे विचार टाकले जात आहेत. त्यामुळे तुम्ही घाबरत आहात. तुम्ही घाबरू नये, भयभीत होऊ नये म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत काही योजना करून देवाने पाठवला आहे. जर तुमचा समर्थांच्या शक्तिशाली संदेशांवर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, आज आनंदाचा वर्षाव करणारा हा संदेश तुझ्या भाग्यात आहे, म्हणूनच तू ऐकत आहेस. बाळा, जीवनात काहीतरी नवीन सुरुवात होत आहे. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहे. तुमची प्रसिद्धी होणार आहे. देव म्हणतो, बाळा, मागील काही काळात तुम्ही जे काही त्रस्त झाला आहात, काही अडचणी, काही असे नकारात्मक विचार तुमच्या मागे नेहमीच आहेत, ज्यामुळे तुम्ही त्रस्त झाला आहात, तुम्ही त्रासला आहात. परिस्थिती काय बदलण्याचे नाव घेत नाही, म्हणूनच तुम्ही देवाकडे वारंवार प्रार्थना करत आहात. पण बाळा, इथून पुढे तू निश्चिंत राहा, कारण तुमची वेळ आणि तुमचा काळ बदलला जात आहे, परिवर्तित केला जात आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे आणि आता तुम्हाला याचा अनुभव देखील येणार आहे. देव म्हणतो, माझ्या प्रिय बाळा, अचानकपणे आता तुझ्या जीवनात असे काही परिवर्तन तू अनुभव करू शकशील, ज्यामुळे तुला आजपर्यंत जे काही त्रास झाले आहेत ते सर्व काही तुझ्याजवळून काढून घेण्यात येत आहेत. तुमच्या नात्यातील जो काही दुरावा होता तोही नष्ट करण्यात येत आहे. तुमचे नाते घट्ट आणि प्रेमासहित तुम्हाला प्राप्त करून देण्यासाठी देवाचा आशीर्वाद काही चमत्कार घडून येऊन तुम्हाला ते नातेही परत प्राप्त होणार आहे. या नात्यातील गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा तुम्ही पुन्हा प्राप्त करणार आहात. तुम्हाला ती संधी देण्यात येणार आहे.
जे कोणी लोक खूप काही असे नाते जे त्यांना त्रासदायक वाटत आहेत, ज्याच्यापासून ते दूर होऊ इच्छितात, त्यांनाही आता अशी संधी प्राप्त होणार आहे की ते वाईट नाते जे त्यांच्यासाठी खूप काही योग्य नाही तेही त्यांच्या जवळून दूर करण्यात येणार आहे. ज्या नात्यातून त्यांना फक्त त्रास आणि क्लेशांचा सामना करावा लागतो ते नातेही आता त्यांच्यापासून दूर करण्यात येणार आहे. देव तुमच्या त्या जागा मोकळ्या करून देत आहे ज्या ठिकाणी फक्त त्रास आणि त्रासच होता. म्हणून आता देव तुमच्या जवळून त्या अशा जागा भरून काढण्यासाठी तुम्हाला काही नवीन नाते आणि काही नवीन संबंध देणार आहेत, ज्यासाठी तुम्ही सज्ज असावे. देव म्हणतो, तुझी प्रार्थना मी ऐकत आहे. तू प्रार्थनेत जे काही मागत आहेस ते विश्वासाने माग आणि तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ती प्रार्थना देखील तुमच्या मनातील वेदना संपवून टाकेल आणि तुम्हाला सुखाच्या मार्गावर नेईल. तेव्हा प्रार्थना करत राहा, कारण देव ती ऐकत आहेत. देव म्हणतो, बाळा, हे सर्व काही जे तुझ्यासोबत घडत आहे त्यात आता खूप काही चांगले परिवर्तन देखील तू अनुभव करणार आहेस. बाळा, तू काही साधी व्यक्ती नाहीस, तू एक दिव्य आणि पवित्र आत्मा आहेस. तू माझं प्रिय बाळ आहेस. म्हणूनच जे काही घडत आहे ते तुझ्या कल्याणासाठीच घडवलं जात आहे. देवांचा दिव्य आशीर्वाद तेच प्राप्त करतात जे शुद्ध अंतःकरण ठेवतात, जे पवित्र आत्मा आहेत, त्यांच्यासाठीच देवांचा आशीर्वाद येत आहे. देव म्हणतो, बाळा, काही काळापूर्वी तू काही दैवी ऊर्जेला ओळखत नव्हतास, कारण तुझ्यात ती दिव्य शक्ती परमात्म्याने तुला दिली नव्हती. पण आता मात्र तुझ्यात ती दैवी ऊर्जा निर्माण झाली आहे. तू जे काही नामजप, देवाची साधना करत आहेस आणि देवाची सेवा करत आहेस, त्यामुळे आता तुझी जी काही सेवा आहे ती उच्च कोटीची आहे आणि तो ते सर्व काही आपल्या चांगल्या कर्माने निर्माण केले आहे. म्हणूनच देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात परिवर्तित केलेलं आहे. तुझ्यात आता ती शक्ती देण्यात येत आहे जी सामान्य व्यक्तीकडे नसून जो देवाचा परमप्रिय भक्त आहे, जो देवाच्या सेवेत, नामात आणि खूप काही अशा श्रद्धायुक्त अंतःकरणाने परिपूर्ण आहे, त्याच्यातच ते दिव्य शक्ती अंश म्हणून रूपांतरित केली जाते. देव त्यालाच निवडतात जो सच्चा भक्त आहे, जो देवावर निस्सीम भक्ती करतो, प्रेमळ अंतःकरणाने देवाला हाक मारतो, त्याचीच इच्छा पूर्ण केली जाते. कारण त्याचे निर्मळ हृदय, स्वच्छ हृदय देवालाही पवित्र स्थानासारखे वाटते आणि देव त्याच्या हृदयात वास करतात, निवास करतात. त्यामुळे तू एक पवित्र आत्मा आहेस, म्हणूनच तुझी निवड करण्यात आली आहे.
तुझ्या दुःखांचा आणि त्रासांचा शेवट नक्कीच होणार आहे आणि केला जाणार आहे. तुझी प्रार्थना ऐकत आहे. देव म्हणतो, बाळापूर्वी तू तुझ्या आत्म्याला खूप काही कारणांमुळे, ज्या कर्मामुळे अपवित्र मानायचास, आता त्या सर्व काही चुका पुसल्या गेल्या आहेत. आता तुझा आत्मा देवाने पवित्र केला आहे. तू तुझ्या कर्माने ते सर्व काही केले आहे, त्यामुळे देवाने तुझ्या आत्म्याला पवित्र आत्म्यात रूपांतरित केले आहे. आता तुम्ही जे काही पवित्र आत्म्याद्वारे मागाल आणि प्रार्थनेद्वारे मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यात आता अशा शुभ घटना घडतील ज्यावर तुमचा विश्वास देखील बसणार नाही, पण त्या नक्कीच तुमच्यासोबत घडणार आहेत. तुम्हाला दैवी चमत्कार पाहायला मिळणार आहेत, कारण देवाने त्यासाठीच तुम्हाला तयार केलं आहे. काही चुका माफ करण्यात आल्या आहेत. काही कारणांमुळे तुमच्या अशा काही गोष्टींचा विसर पडला होता, ज्या शक्ती आता पुन्हा देवाने तुमच्यात निर्माण केल्या आहेत, जागृत केल्या आहेत. त्यामुळे आता तुम्ही देवाची प्रिय बाळ झाला आहात. अफाट दैवी शक्ती तुमच्यात आता देण्यात येत आहे, जी दिव्य शक्ती तुमच्याकडून तुम्हाला हवे असलेले आशीर्वादही प्राप्त करून देण्यासाठी तुम्हाला प्रेरित करत आहे. देव आणि देवाची दिव्य शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे, त्यासाठी सज्ज व्हा, कारण आता तुमचे आजपर्यंत न झालेले कार्य देखील आज घडणार आहे, पूर्ण होणार आहे. देवांचा चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवला जात आहे, त्याला स्वीकार करा. देव म्हणतो, काही गोष्टींमुळे काही काळापूर्वी तुम्ही त्या शक्तींना ओळखत नव्हतात, म्हणूनच त्या काही गोष्टी घडत नव्हत्या ज्या तुम्हाला हव्या होत्या. पण आता मात्र तुमच्या पवित्र हृदयात तुम्हाला ती शक्ती प्रदान करण्यात येत आहे. दैवी शक्ती जिथे निर्माण होते तिथे जागृती होते आणि तिथेच त्यांचे कार्य संपन्न केले जाते. देवामुळे त्यांना ती शक्ती प्राप्त होते. जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल आणि दैवी शक्तीवर, समर्थांच्या दिव्य शक्तीवर तुमचा विश्वास आहे, तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि जे भक्त संकटात आहेत त्यांना हा संदेश नक्की शेअर करा. दैवी शक्ती तुमच्यात जागृत होत आहे असे काही चिन्हही तुम्हाला दिसून येतील. तुमचे जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते, होत नव्हते, तुमच्या कार्यात विघ्न येत होते, पण आता तसं काही घडणार नाही. दैवी ऊर्जा तुम्हाला पूर्णपणे प्राप्त होऊन तुमचे ते कार्य देखील पूर्ण होतील जे कित्येक वर्षांची आजपर्यंत रखडलेली होती. तर असे संकेत तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे कार्य देखील पूर्ण होईल. देवाचा प्रत्यक्ष आशीर्वाद म्हणून तुमचे कार्य पूर्ण होऊन तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद, प्रगती, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तुमच्या समस्या नष्ट होताना तुम्हाला जर दिसून आले तर त्या क्षणाला समजून जा की दैवी कृपा तुम्ही प्राप्त करत आहात. समर्थांनी तुम्हाला जवळ केलं आहे, कारण तुमचा आत्मा आता पवित्र आणि शुद्ध झाला आहे. तुमच्या शुद्ध अंतःकरणात समर्थांचे नामस्मरण नित्य ठेवा आणि त्यामुळे तुम्ही अधिक सुख, समाधान, आनंदाची प्राप्ती कराल. या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती जेव्हा तुम्हाला सहाय्य करते तेव्हा काही संकेतही मिळू लागतात. काही कार्य पूर्ण होण्यासाठी अगोदर तुम्हाला दैवी संकेतही प्राप्त होऊ लागतात. मनातील मोठमोठी इच्छा देखील पूर्ण होणारे आशीर्वाद देव तुम्हाला देत आहेत, ते मनोमन स्वीकार करा. देवाच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा, कारण देव तुमच्या जीवनात असे सुख, आनंद पाठवत आहेत ज्यामुळे तुमचे जीवन संपूर्ण आनंदित होईल. त्यासाठी देवाबद्दल धन्यवाद द्या, कारण कृतज्ञता व्यक्त केल्यावर तुमच्या मनात जो भाव जागृत होतो तो आहे धन्यवादाचा. देव तुमची प्रत्येक प्रार्थना ऐकत आहेत, कारण देव तुमच्यासाठीच कार्य करत आहेत. देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. ज्या काही गोष्टी तुम्हाला आजपर्यंत शक्य वाटत होत्या की त्या कधीही घडू शकणार नाहीत, ते आशीर्वाद, ते कार्य पूर्ण होऊ शकणार नाही, पण देव तुम्हाला ते सर्व काही आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात मिळवून देणार आहेत. ज्या समस्या आजपर्यंत सुटत नव्हत्या पण त्या आता सुटू लागतील. तुमचे आरोग्य आता उत्तम राहायला तुम्हाला मदत मिळणार आहे, ती देवाची साथ मिळणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देवाची साथ मला हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. दैवी ऊर्जा तुम्हाला तेव्हा साथ देते जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक ऊर्जा नसते, सकारात्मक विचार असतात, कुणाबद्दलही वाईट विचार नसतात. देव म्हणतो, बाळा तुला अधिक चांगले आणि सुसंपन्न व्हायचे आहे, तर कुणाबद्दलही वाईट विचार मनात ठेवू नकोस. कुणाबद्दल द्वेषाची भावना मनात बाळगू नकोस. जो कोणी दुसऱ्यांचा द्वेष करतो, राग करतो, मत्सर करतो, त्याला पुढे जाण्याचे मार्ग दिसत नाहीत, कारण त्याच्या मनात ती नकारात्मक ऊर्जा प्रवेश केलेली असते. त्यामुळे त्याला ते मार्ग दिसून येत नाहीत आणि तो पुढे जाऊ शकत नाही. म्हणून निरंतर आपल्या हृदयाला स्वच्छ ठेवा. आपल्या मनाला पवित्र करण्यासाठी देवाकडे वळा. देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण करत राहा, कारण दैवी ऊर्जा ही पवित्र ऊर्जा आहे. तुमच्या मनाला पवित्र करते. तुम्ही जिथे देवाचे नामस्मरण करता ती जागा सुद्धा शुद्ध आणि पवित्र होते.
त्या ठिकाणी कुठलेही काहीही भय, भीती आणि तुम्हाला त्रासदायक वातावरण राहत नाही. ती ऊर्जा तुमच्या जीवनातील सकारात्मकता निर्माण करून तुम्हाला खूप काही अपेक्षित प्रदान करते. तेव्हा देवाचे ध्यान करायला विसरू नका, नामस्मरण करायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चिंता संपवणार आहेत. तुमचे दुःख, यातना, क्लेश तुमच्यापासून दूर जाणार आहेत. तुमच्यासाठी सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद अनंत काळापर्यंत येणार आहेत. त्यासाठी देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. माणूस त्याच्या जन्माने नाही तर कर्माने महान बनतो. परमेश्वर चांगल्या लोकांची खूप कठीण परीक्षा घेतो, पण तो त्यांची साथ कधीच सोडत नाही. आणि परमेश्वर वाईट लोकांना बरंच काही देतो, पण तो त्यांची साथ कधीच देत नाही. सतत संशय घेणारा माणूस या जगात काय कुठेच आनंदी राहू शकत नाही. स्वतःच्या कर्मापासून कोणीच पळून जाऊ शकत नाही. कर्माचे फळ प्रत्येकालाच भोगावे लागते. हाच कर्माचा सिद्धांत आहे. जेव्हा तुमचा शत्रू तुमच्यापेक्षा अधिक बलवान असेल तेव्हा त्याच्याशी सरळ लढण्यापेक्षा कूटनीतीने लढणे अधिक फायदेशीर असते. युद्धात संख्याबळ महत्त्वाचे नाही, तर साहस, नीती आणि योग्य वेळी योग्य शस्त्र किंवा व्यक्तीचा उपयोग करणे जास्त महत्त्वाचे आहे. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो. संयम बाळगा, आयुष्याला खरा आनंद हा नक्की मिळेल. प्रत्येक गोष्ट लवकर मिळत नाही. काही गोष्टी क्षणात मिळतात तर काही गोष्टी खूप जास्त वर्षानुवर्षे वेळ घेतात. लक्षात ठेवा, ग्रेट थिंग्स टेक टाइम. म्हणजेच ज्या गोष्टी महान आहेत त्या वेळ तर नक्की घेतात. जो काळानुसार बदलतो तो नेहमी प्रगती करत असतो. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. जर तुम्ही काळानुसार बदलले तर काळ तुम्हाला काहीही करणार नाही, पण जर काळाने तुम्हाला बदललं तर तुम्हाला खूप अवघड होईल. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडवत असतो. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरा सुद्धा असू शकतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडू शकते. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा. कधी कधी आपण ज्यांच्यावर खूपच प्रेम करतो ती माणसे आपल्यापासून फार दूर जातात. पण लक्षात ठेवा, परमेश्वर कधीही आपली फसवणूक करत नाही आणि परमेश्वर आपल्यापासून कधीही दूर जात नाही. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. जर लोकांना काही वेगळं आवडत असेल तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ज्या लोकांना तुम्ही पटता किंवा ज्या लोकांना तुम्ही आवडता तुम्ही सुद्धा त्यांनाच महत्त्व द्या. भूक आहे तेवढेच खाणे ही आपली प्रकृती आहे. भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आहे आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे ही आपली संस्कृती आहे. आपले संस्कार हे नेहमी जपायला शिका. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतात, पण संकटांचा सामना करणं त्याच्या हातात असतात. म्हणूनच ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजेच शांत राहणे. अन्याय करणे हे पाप आहे आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्याने पाहणे हे महापाप आहे. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं काही नाही, तर बरीच नाती अहंकारामुळे सुद्धा तुटतात. वय आणि पैसा यावर कधीही गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपणाऱ्या असतात. खरं तर जग हे वाईट लोकांमुळेच घडते, कारण वाईट लोकच आपल्याला अनुभव देतात. त्यांच्यामुळेच आपल्याला कळतं की जग हे कसं आहे. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळे तुटतात. म्हणून बोलत चला. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून सावध राहायला शिका, कारण एका वेळेला एक नाही तर दहा शत्रू परवडेल, पण एक फक्त टीका करून स्तुती करणारा मित्र कधीही धोकादायक असतो. स्वतः कमावलेल्या पैशांनी एखादी वस्तू खरेदी करून बघा, तुमचे शौक आपोआप कमी होतील. जिथे प्रेम आहे तिथे जीवन आहे. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजेच अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखे आहे. कोट्यावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. लक्षावधी हरणी शोधल्यावर कस्तुरी मृग सापडतो. हजारो मोती उघडल्यावर एक मोती सापडतो. शेकडो माणसे आयुष्यात भेटतात, पण एकच व्यक्ती असा भेटतो जे आपल्याला चांगल्याच गोष्टी सांगतो. नाहीतर अर्ध्याहून जास्त लोक तर आपला मार्ग भटकवण्यासाठीच येत असतात. परिस्थिती ही अशी बाब आहे जी कितीही मिळाली तरी माणसाची तहान भागत नाही. कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्या जवळ आहे उद्या ते नसूही शकते. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलोय.
लोक आपले कॉपी करायला लागले की समजून जा तुम्ही यशस्वी झाला आहात. नातं तेव्हाच जोडा जेव्हा समोरच्यांना सुद्धा ते हवं असेल. नातं तेव्हाच तोडायचं असतं जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल प्रेम किंवा एखाद्या गोष्टीबद्दल आशा नसेल, तर तो व्यक्ती तुमच्यासोबत नातं ठेवण्यासाठी इच्छुकही नाही असे समजा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता नेहमी समाधान शोधा. आयुष्य खूप सुंदर जाईल. इतरांसाठी वेळ नसेल एवढं व्यस्त राहू नका. कुणीही गृहीत धरेल एवढं स्वस्त सुद्धा होऊ नका. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतील. स्वप्न पाहत असाल तर मोठी पहा, लहान कशाला, कारण मोठी स्वप्नेच माणसाचे रक्त ढवळू शकतात. मी आहे ना, नको काळजी करू असं म्हणणारी एक तरी व्यक्ती आयुष्यात असावीच लागते. समर्थ म्हणतात, आयुष्यामध्ये खूप जास्त गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला साकार करायच्या असतात. सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होतं, फक्त समर्थांवर विश्वास ठेवावा लागतो. जर समर्थांवर विश्वास असेल तर आयुष्यात कुठलीच गोष्ट अशक्य राहत नाही. येणारी प्रत्येक वेळ निघून जात असते. प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे होते. जर समर्थांवर आपण विश्वास ठेवू तर सर्व काही गोष्टी आपल्याला हव्या तशाच प्राप्त होतात. फक्त समर्थांवर विश्वास ठेवून आपल्याला नामस्मरण जप करायचा असतो. आपला समर्थांवर विश्वास असेल तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही, कारण समर्थ प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीत आणि प्रत्येक वेळेला आपली मदत करत असतात. फक्त तुमचा समर्थांवर विश्वास हवा. भक्तांनो, आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.